त्याच्याकडे गांजा अंमली सद अंमली स- अ, पदार्थ अंमली स अ, अंमली पदार्थ आलेली आहे. आणि पोलीस कॉन्स्टेबल अ, अ, सतीश अ, ब- बसमध्ये अठ्ठावीस नंबर सीटला जो प्रवासी बसला रात्री करता त्याच्या पिशवीमध्ये.
Yeola पोलीस स्टेशनला यापूर्वी नेमणुकीला असलेले ए एस I Gangurde यांना खबर मिळाली होती का एका खाजगी ट्रॅव्हलच्या बसमध्ये एक इसम लाल रंगाच्या बॅगेमध्ये गांजा घेऊन चाललेला आहे. ती खबर त्यांनी पी सी सांगळे यांना दिली. सांगळेंनी ती रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार यांना पास ऑन केली. त्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशनचे P I Anil Bhavari, P S I Lokhande, नायब तहसीलदार, भरारी पथक आणि Yeola शहर पोलीस स्टेशनचे नेमणुकीला असलेले अंमलदार सतीश मोरे, राधाकिशन सांगळे, नवनाथ गायकवाड, दीपक मुंडे, कांदळकर या लोकांनी सापळा रचून सदर इसमाला त्याच्याकडे असलेल्या गांजासहित ताब्यात घेतले. त्याच्याकडे साधारण चार किलो दोनशे तीस ग्राम गांजा मिळाला. त्या गांजाची आजची मार्केट व्हॅल्यू एक लाखाच्या घरामध्ये आहे. हा गांजा त्याने त्याचा मित्र जो सराईत गुन्हेगार आहे गणेश परदेशी राहणार Yeola याच्याकडून घेतलेला होता. हे दोघं मिळून गांजाची तस्करी करतात. या गणेश परदेशीला यापूर्वी धुळे पोलिसांनी अटक केलेली आहे. यांच्याकडून अजूनसुद्धा काही गुन्ह्यांची उकल होण्यासाठी मदत मिळेल. या दोघं आरोपींच्या विरोधामध्ये Yeola शहर पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा पुढील तपास पी एस आय मोहिते करत आहेत. पुढं या संदर्भातले बरेच गुन्हे उघडकीला येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे.